हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सर्व धर्म समभाव या मालिकेत आज मी आपणास ख्रिश्चन धर्मासंबंधी माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, ख्रिश्चन धर्माचा संस्थापक येशू ख्रिस्त यांचा जन्म दिवस 25 डिसेंबर 2024. ख्रिसमस अर्थात नाताळ सण. रोमन साम्राज्यात लोकांचा अतोनात छळ होत होता, म्हणून तर ईश्वराने आपल्या पुत्र रूपात धर्तीवर अवतार घेण्याचे ठरवले. मित्रांनो, सर्व ख्रिश्चन बंधू भगिनींना सर्वात आधी नाताळ निमित्त माझ्याकडून व माझ्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, स्वर्गातील ईश्वराने आपल्या पुत्रावर पवित्र आत्माद्वारे अभिषेक करून या धर्तीवर पाठवले, ते मानव जातीच्या कल्याणासाठी व पतितांच्या उद्धारासाठी. आणि मग येशूद्वारा ख्रिश्चन धर्म उदयाला आला. मित्रांनो, पिता, येशू व पवित्र आत्मा मिळून ईश्वर तयार होतो असे येशू म्हणत असे. तसेच तो ईश्वर अनादी अनंत स्वयंभू सनातन म्हणजे अजन्मा व सर्व शक्तिमान दयाळू कृपाळू आहे. तो सृष्टी पुन्हा पुन्हा निर्माण करत असतो. देव मानव व दानव यांचे धर्मदृष्ट्या संवर्धन करतो, पाप्यांना शासन करतो. असा पापी पश्चाताप करून ईश्वराला शरण आल्यास क्षमा देखील तोच करतो. ईश्वर संकेताने पूर्व पुण्याईने कुमारी मेरी हिला आपल्या पोटी देवदूत लवकरच जन्म घेणार आहे असे कळले. तेव्हा सुतारकाम करणाऱ्या एका ज्यू जोसेफ तरुणालाही त्याच्या पूर्व पुण्याईने ईश्वर संकेत मिळाला की तू कुमारी मेरीशी लवकर विवाह कर म्हणून.
आपल्या दोघांच्या पोटी प्रत्यक्ष देवदूतच जन्म घेणार आहे अशी आकाशवाणी देखील झाली आणि मग लवकरच दोघे विवाहबंधनात अडकले. पॅलेस्टाईन देशातील बेथलेहेम शहरात एका गोठ्यात इसवी सन पूर्व 400व्या वर्षात अंदाजे 25 डिसेंबर रोजी देवदूत येशूचा जन्म झाला. हाच देवदूत तुझा कर्दनकाळ ठरून या देशाचा राजा होईल अशी आकाशवाणी देखील झाली. मित्रांनो, यहुदी लोकांना अर्थात ज्यू धर्मियांना याव्हे नावाच्या देवाकडून मानवाला पापापासून मुक्त करण्यासाठी येशू नावाचा ईश्वरपुत्र जन्म घेईल असे समजले होते. तरी देखील यहुदींनी हे मान्य केले नाही. या भाकिताने ज्यू राजा अत्यंत भयभीत झाला. या बाळाचा अंत करण्यासाठी त्याचा शोध घेऊ लागला. पण काही विद्वानांनी या बाळाला राजापासून दूर नेण्यास सांगितले. मग मेरी जोसेफ आपल्या बाळाला घेऊन तत्परतेने इजिप्तला रवाना झाले. तेथे हळूहळू बाळ वाढू लागला. वडील जोसेफ बाळाच्या जन्मानंतर मात्र 2 वर्षांनी वारले मित्रांनो. त्यानंतर यांचा संगोपांग पालनपोषण त्यांच्या आईनेच केले मित्रांनो. आता हा देवदूत 12 वर्षाचा झाला. एक दिवस हा बाळ काही धर्मगुरूशी चर्चा करताना मेरीने पाहिले. त्यानंतर मात्र तो देवदूत कोणालाही न सांगता अचानक गायब झाला. या देवदूताने धर्मगुरू करून सर्व धर्मशास्त्र जाणून घेतले. पुढे विद्वान धर्मगुरू मिळवला आणि ईश्वर चिंतनात आपला जास्तीत जास्त वेळ घालवू लागला. एका वेगळ्या ख्रिश्चन धर्माची स्थापना करण्याचा विचार करू लागला. देवदूताच्या वयाच्या 30 वर्षापर्यंत मात्र कोणालाही त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. इकडे राजाने देवदूत समजून अनेक लहान बाळाचे बळी मात्र घेतले, पण असली देवदूत त्याला मिळाला नाही. द्वापार युगातील श्रीकृष्ण आणि कंस मामाप्रमाणे घटना येथे परत घडली मित्रांनो, महाभारतातील असे म्हणायला काहीच हरकत नाही मित्रांनो. मानवाला त्याच्या पापापासून तारणारा देवदूत म्हणजे प्रत्यक्ष येशूच होय असे सर्वांची पक्की धारणा झाली व तसा प्रत्ययही अनेकांना आला मित्रांनो. पापी लोकांना तारण्यासाठी माझा जन्म झाला आहे, पिता पुत्रामध्ये प्रेमच आपल्यामध्ये आहे असे तो लोकांना सांगत होता. देवदूताने आपल्या 31 ते 33 वर्षापर्यंत तब्बल 3 वर्षे जनसेवा केली. यात अनेक चमत्कारांचा समावेश होता. पण यहुदी लोकांनी व ज्यू राजाने येशूचा कधीही स्वीकार केला नाही. उलट त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. गावोगावी फिरत येशूने जनसेवा सुरू केली. दिवसेंदिवस येशूचे नाव कीर्ती वाढत होती. तसेच अंधश्रद्धा पसरवणाऱ्या धर्म मार्तंडाच्या मनातील मत्सर देखील वाढत होता. तिरस्कार, घृणा वाढत होती येशूबद्दल.
अनेकांच्या डोक्यात देवदूताला संपवण्याचे विचारचक्र सुरू होते. इस्रायलमधील यहुदी लोकांना येशू देवदूत आहे व त्यांनी केलेली भविष्यवाणी यहुदींना पटली नाही. परिणामी राज्यकर्ते रोमन लोकांना यहुदी क्रांतीची भीती वाटत होती. अखेर एका उत्सवात सहभोजनानंतर देवदूताला अटक झाली, कारण त्याचाच एक जुदास नावाचा अनुयायी काही चांदीच्या नाण्यासाठी फितूर झाला. देवदूताला पकडून देण्यात त्याने रोमन सत्ताधारी अधिकाऱ्यांना मदत केली. मित्रांनो, हा देखील प्रसंग जो आहे फितूर होण्याचा, आजही आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये पाहण्यास मिळतो मित्रांनो, अनुभवायला मिळतो, आपण चांगल्या डोळ्यांनी पाहतो मित्रांनो. वयाच्या 33व्या वर्षी धर्मद्रोही व राष्ट्रद्रोही म्हणून येशूवर आरोप लावले व ते सिद्धही करून दाखवले. शेवटी मरेपर्यंत शिक्षा ठोठावली गेली. येशूला कुसावर चढवले, वधस्तंभावर खिळून येशूला ठार केले. तो दिवस शुक्रवार होता. आज तो गुड फ्रायडे म्हणून ओळखला जातो. आपल्या मृत्यूसमयी देखील येशूने ईश्वराला प्रार्थना केली, हे ईश्वरा, या लोकांना तू क्षमा कर, कारण ते काय करत आहेत ते त्यांचे त्यांनाच कळत नाही. नंतर त्याला एका खड्ड्यात पुरण्यात आले. तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तो पुन्हा जिवंत झाला. आपल्या जीवनातील अर्धवट राहिलेले काम जणू पूर्ण करण्यासाठी या दिवसाला ईस्टर संडे म्हणून आज ओळखले जाते मित्रांनो. यानंतर येशूने आपल्या अनुयायांना प्रत्यक्ष दर्शन दिले. देशादेशात जाऊन धर्मप्रसाराचे मार्गदर्शन करण्यास सांगितले आणि आपण स्वतः स्वर्गाच्या मार्गाने रवाना झाले मित्रांनो. मित्रांनो, ख्रिश्चन धर्मग्रंथ बायबल हा पवित्र ग्रंथ आहे. याचे दोन भाग आहेत. याच्या उपग्रंथात अर्थात दुसऱ्या भागात ईश्वरपुत्र येशू संबंधित सर्व माहिती आहे मित्रांनो. मित्रांनो, आज मितीला जगाच्या लोकसंख्येच्या अंदाजे 35% ख्रिश्चन, 35-40% ख्रिश्चन बंधू बांधव लोक किमान 160 देशात सध्या वास्तव करीत आहे. आपल्या भारत देशातही यांचे प्रमाण जास्त आहे मित्रांनो. बाप्तिस्मा म्हणजे उपनयन विधी समजावा. सहभोजन, प्रसाद, भंडारा असतोच. यावेळी वैयक्तिक वा सामुदायिक सेवा असतेच. सर्व धर्मात मूर्तीपूजा आहेच मित्रांनो. स्वरूप थोडेसे वेगवेगळे आहे. सण, वार, व्रत, वैकल्य आहेच. मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, प्रार्थना स्थळे आहेतच. धर्माच्या प्रचार प्रसारासाठी धर्मगुरू आहेतच. धर्मज्ञान देणारे व धर्माचरण शिकवणारे धर्मगुरू आहेतच मित्रांनो. शीख धर्मात आहे, बौद्ध धर्मात आहे, ख्रिश्चन धर्मात आहे, हिंदू धर्मामध्ये आहे, सर्व धर्मामध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे कुठल्याही धर्माला कमी जास्त लेखू नये. सर्व धर्मात भक्ती आहे, श्रद्धा भाव आहे, ईश्वराला प्राप्त करण्याचा मार्ग आहे. तेव्हा कोणत्याही धर्माकडे आकर्षित न होता आपण धर्मांतर करू नये. ईश्वराने आपल्या कर्मानुसार आपणाला ज्या धर्मात जन्माला घातले आहे तोच आपला स्वधर्म आहे. स्वधर्माला कमी न समजता उलट स्वधर्माचा अभिमान बाळगावा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा ख्रिश्चन धर्मासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.